मस्त पिवळे धमक असे शेवचे लाडू करायचेत. तर पीठ किती घट्ट असं मळलं गेलं पाहिजे, शेव किती कडकडीत तेलातून काढायची आपल्याला आणि पाक कसा करायचा आहे, सगळ्या योग्य टिप्ससहित रेसिपी स्किप न करता बघा. नमस्कार, मी स्वप्ना वायकर, वायकर्स किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आता बघा, मी पाव किलो बेसन पीठ घेतलेलं आहे. पाव किलो बेसनाचं प्रमाण तुम्हाला सांगते. तर पाव किलो बेसन हे वाटीच्या प्रमाणात 2.5 वाटी, ही जी माझी एक वाटी आहे ती ही 100 ग्रॅमची वाटी आहे, म्हणजे 100 ग्रॅम पिठीच्यात बसलं जातं कुठचंही. तर अशा पद्धतीने सपाट करून व्यवस्थित घेतलं तर 2.5 वाटी मी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर ह्याच वाटीने सेम वाटी मी बघा गच्च भरून अशी घेतलेली साखर जी आहे ती, आणि वाटीमध्ये हे प्रमाण 200 ग्रॅम बसलेलं आहे. तर आता 250 ग्रॅम बेसन पीठ आहे, त्याला 250 ग्रॅमच तुम्हाला साखर घ्यायची आहे, परंतु आमच्या घरात खूप कमी गोड करायला सांगितले म्हणून मी ह्या पद्धतीची साखर घेतली आहे. तर ड्रायफ्रूट्स घ्यायचेत, मी काजू बदाम घेतलेत आणि वेलची जायफळची पूड करून घेतलेली आहे. तर आता आपण सुरुवातीला सगळ्यात पहिलं पीठ भिजवून घेऊ. तर बघा, अगदी पाव चमच्यालाही कमी मी असा सोडा टाकलाय, खायचा सोडा असतो तो. किंचित चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि पाव चमच्यालाही कमी अशी हळद टाकलेली, खूप जास्त हळद वापरलेली नाही आहे. एक वाटी पाणी घेतलेलं आहे, 2.5 वाटी आपलं बेसन पीठ आहे, त्याला मी 1 वाटी पाणी घेतलं आहे सुरुवातीला. तर जवळजवळ 1 वाटी पाण्यामध्ये माझं हे पीठ भिजवून झालं आहे. अगदी एखाद दोन चमचे आपल्याला एक्स्ट्रा पाणी लागलेलं आहे, तुम्ही पुढे जाऊन बघू शकता. तर खूप पातळही करायचं नाही आहे आपल्याला आणि अगदी घट्टसर असा गोळा हा होत नाही, चिकट पीठ असतं बेसनचं. तर अशा पद्धतीनेच ते आपल्याला एकजीव असं सगळं थोडं थोडंसं गरजेनुसार लागेल तसं पाणी टाकून घ्यायचं आणि अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं. आपण त्यात जे जिन्नस टाकलेत ते व्यवस्थित असं मिक्स होण्यासाठी व्यवस्थित हाताने ते फेटून फेटून घ्यायचं व्यवस्थित पीठ आणि एका साईडला पीठ सगळं मिक्स करून घ्यायचं. बघा, आता आपलं पीठ व्यवस्थित असं तयार झालेलं आहे, मिक्स केलेलं आहे पीठ मी सगळं एका बाजूला. तर आता काय करायचं, जर तुम्हाला अगदी बारीक शेवेचा जर लाडू करायचा त्या पद्धतीचा करायचा, माझ्याकडे 3 पद्धतीचे आहेत, तर मी मीडियम साईजची जी आहे ती घेतलेली आहे थाळी आणि साच्याला लावून घ्यायची. मग आता हे चिकट पीठ आहे, ज्यावेळेस मी चकलीची रेसिपी केली त्यावेळेस मला साच्याला तेल वगैरे लावायची गरज लागली नव्हती, पण आता हे बेसन पीठ जे असतं ते ओलसर भिजवलेलं आहे, चिकट पीठ आहे, तर आपल्याला साच्याला व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं आणि चमच्याच्या साहाय्याने आपल्याला भरून घ्यायचं आहे. प्रत्येक वेळेस कारण आपल्यालाच शेव पण पाडायची असते आणि आपल्यालाच भरण्याची पण प्रोसेस करायची असते साच्यामध्ये, म्हणून आपण काय करायचं, असं चमच्याने व्यवस्थित त्याच्यामध्ये आतमध्ये घालून घालून चमच्याच्या साहाय्याने पीठ व्यवस्थित घालून घ्यायचं सगळं.
पाहू शकता मी कसं दाखवते त्या पद्धतीने तुम्ही सगळं व्यवस्थित पीठ असं खाली येईपर्यंत भरून घ्यायचं. पाहू शकता खाली आपल्याला जाळीतून आता बेसन दिसायला लागलेलं आहे. तर व्यवस्थित असा साचा लावून घेते. इकडे मी हे सगळं प्रोसेस करेपर्यंत तेल तापायला ठेवलेलं आहे. तर तेल व्यवस्थित असं तापलं गेलेलं पाहिजे, कारण शेव फक्त काही सेकंदातच वर येते आणि काढून घ्यावी लागते. खूप जास्त वेळ त्याला असा लागत नाही चकलीसारखा तळायला वगैरे. त्याच्यामुळे तुम्ही बघाल आता मी जसजसं एक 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 घाणा जसा बसेल आपल्याला तसा टाकून घ्यायचा, खूप जास्त टाकायचा नाही आहे. साधारण ह्या प्रोसेसला अर्धा मिनिट जास्तीत जास्त जातो की लगेचच आपल्याला पलटी करायला लागते. तर आता शेवच्या लाडूमध्ये ना शेव खूप जास्त कडकडीत करायची नाही आहे आपल्याला. जर तुम्ही खूप जास्त कडकडीत केली तर तुमचा पाक खूप सारा शोषून घेणार आणि तुम्हाला तो पाक कमी पडतो. तर बघू शकता मी काढते त्या पद्धतीने, अगदी त्याचा तांबूस कलरपर्यंत जात नाही आहे, परंतु ती शिजली गेली पाहिजे व्यवस्थित आतपर्यंत, अशा पद्धतीने काढायची. बरं, आता हे कसं ओळखायचं की आपली शेव परफेक्ट तळली गेली आहे का? शेव बाहेर काढल्यानंतर साधारण थंड झाल्यानंतर तिच्यात कडकपणा आलाय का हे चेक करायचं. जर ती लूज राहिलेली असेल तर तुमची ती शेव तळली गेलेली नाही आहे, तुम्ही परत एकदा तो घाणा रिपीट टाकू शकता. परंतु काढतानाच आपल्याला व्यवस्थित अशी परफेक्ट तळल्यानंतरच काढली तर आपल्याला डबल ते तळण्याची गरज लागणार नाही. बरं, तुम्हाला भाजणीची चकली करायची आहे, तळलेल्या पोह्यांचा चिवडा आणि अनारसे, तर त्याही रेसिपी मी चॅनेलवर अपलोड केलेल्या आहेत, तुम्ही नक्की सर्च करून बघा Waykar's Kitchenला. तर बघा अशा पद्धतीने मी दोनच वेळा फक्त भांड्यामध्ये भरायला लागलं मला, कारण पाव किलो पीठ आहे, 4 घाणे निघले त्याचे आणि किंचितशी अशी एकच घाणा असा लालसर झाल्यासारखा दिसतोय, बाकीचे सगळे मी जवळजवळ पिवळे काढलेत. बरं, आता हे चुरतानाही तुमच्या लक्षात येऊ शकतं. जर समजा इथे ह्या स्टेजला तुम्हाला कळतं की तुमची शेव लूज राहिली आहे तर तिचा काय होईल, बारीक करताना एकदम गाळ होईल आणि मग ते लाडू तुमचे असे खाताना पिठाळ अशी चव येईल त्याला. कडकडीत अशी शेव होण्याची गरज असते, पण खूप जास्त कडक करायची नाही. ही मी दाखवली, ह्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आणि मिक्सरमध्ये बघा फक्त चालू बंद चालू बंद करायचं आहे, एकदम जास्त त्याला फास्ट याच्यावर चालवायचं नाही, कारण शेवचे लाडू आहेत त्याच्यामध्ये शेव दिसणं गरजेचं आहे. अगदी जर आपण त्याचा सगळा चुरा केला तर मग ते शेवचे लाडू खाल्ल्याचं तुम्हाला समाधान मिळणार नाही. अशा पद्धतीची शेव थोडीशी अशी दिसली गेली पाहिजे. तर तुम्ही बघू शकता जरी भांड्यात पूर्ण भरलं तरी व्यवस्थित फक्त चालू बंद असं करायचं आहे आणि आपली जी शेव आहे ती सगळी व्यवस्थित अशी बारीक करून झालेली आहे. काही अर्धवट राहिली आहे, काही असे बारीक झाली आहे, त्यामुळे टेक्स्चर आपलं व्यवस्थित येतं, लाडू जे आहेत ते बांधायला मदत होते. तर आता पाक बघा, मी एक वाटी पूर्ण साखर ती 200 ग्रॅम दाखवलेली आहे. तर साखरेच्या आपल्याला निम्मं पाणी घ्यायचं असतं, पण मी इथे जेवढी साखर घेतली आहे ना तेवढंच पाणी घेतलेलं आहे, म्हणजे एक वाटीचं. त्याच्यामागचं कारण असं आहे की शेव जी आहे ती पाक सगळा ऑब्झर्व करून घेते आणि मग आपल्याला तिथे पाक कमी पडला जातो, त्यामुळे एक वाटी साखरेला मी एक वाटीच पाणी घेतले. बरं, आता मी तुम्हाला मगाशी सांगितलं मी साखर 200च ग्रॅम घेतली, परंतु तुम्ही 250 ग्रॅम पूर्ण साखर घ्या, कारण मला खूप कमी गोड पाहिजे होते म्हणून मी त्या पद्धतीने केली आहे. बघा, कमी गोड असल्यामुळे त्याच्यात तुम्हाला तितके बुडबुडे दिसत नाही आहेत पाकामध्ये, साखरेचे जितका तो फेस येतो तितकाही दिसत नाही आहे. तर आता फक्त एक तारी पाक करायचा आहे आपल्याला, अजिबात कडकडीत पाक करायचा नाही आहे. आणि काय होतं, ज्यावेळेस आपल्याला असा चिपचिपा पाक दिसायला लागला ना, आपण पुढची प्रोसेस लगेच करायला घ्यायची, कारण बाकीचं हे सगळं मिक्स करेपर्यंत आपला पाक एक तारीच्या पुढे जातो आणि मग तो पाक लगेचच साखर त्याच्यात तयार व्हायला सुरुवात होते आणि खूप जास्त कडक होतो. तर बघा, मी वेलची जायफळची पूड टाकून घेतली. माझ्याकडे लिक्विड फूड कलर होता येलो कलरचा, अगदी 3 ते 4 फक्त थेंब टाकलेले आहेत आणि ड्रायफ्रूट टाकून जी शेव मी बारीक केलेली ती टाकली आहे. तुम्ही इथे बेदाणे वापरू शकता, पिस्ता वापरू शकता किंवा मगजबी पण ह्या लाडूंमध्ये छान लागतं. तर माझ्याकडे जे अवेलेबल होते ते मी वापरले. काजू बदामही खूप छान लागतात, याच्यामध्ये मध्ये मध्ये येतात ते खायला, चव त्याची छान लागते. तर बघू शकता, मी पाव किलो पिठासाठी एक वाटीला वाटीच म्हणजे एक वाटी साखरेला एक वाटीच पाणी टाकून हा आपला पाक असा परफेक्ट झाला आहे. 15 ते 20 मिनिट त्याच्यात मुरून दिला आहे, खूप जास्त वेळ पण नाही दिला. बघा, 15 ते 20 मिनिट मुरल्यानंतर अशा पद्धतीचं त्याचं टेक्स्चर आलेलं आहे, चिकट झालेलं आहे, म्हणजे जेणेकरून तो पाक व्यवस्थित असा शेवेमध्ये मुरला गेला आहे. तर ह्याच पद्धतीचं टेक्स्चर राहिलं पाहिजे. एक दिवस लाडू बांधल्यानंतर पूर्ण हवेवर ठेवायचे, साधारण पातळ कपडा एखादा टाकून, आणि दुसऱ्या दिवशी हे लाडू पूर्ण सुकल्यानंतर आपल्याला हवाबंद डब्यात ठेवायचे आहेत, कारण हे लाडू व्यवस्थित असे सुकून देणं गरजेचं असतं. किमान 15-20 दिवस चांगले राहतात. कारण कसं असतं, आता पावसाळ्याचे दिवस अजूनही चालू आहेत, तर याच्यामध्ये काय होतं, ओलावा वगैरे पटकन थोडासा हात जरी लागला तरी ह्या लाडूंना बूर येण्याची शक्यता जास्त असते.
तर बघू शकता, अगदी वाटी आणि वजनी दोन्ही प्रमाणात सांगितलं आहे. साखर अवश्य 250 ग्रॅम पिठाला 250 ग्रॅमच वापरा. तुम्हाला जर 1 किलो करायचे तर 1 किलोच साखर वापरावी लागेल, कारण याच्यामध्ये पाणी येतं, नंतरला शेव तळली जाते, त्याच्यामुळे तो गोडवा तेवढा येणार नाही. जी मी साखर टाकली ती मी माझ्या पद्धतीने टाकलेली आहे. तुम्ही पाव किलोला पाव किलो साखर वापरा. आणि अशा पद्धतीने बघा सुबक असे माझे लाडू करून तयार झाले. अगदी प्रसादालयात लाडू असतात ना त्या पद्धतीचे हे लाडू झालेले आहेत. टेक्स्चर पण तसंच आलेलं आहे आणि दिसायलाही तसेच झालेले आहेत. तर तुमची जर शेवच्या लाडूची रेसिपी फसत असेल तर माझी रेसिपी नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट्स करून मला अवश्य सांगा की मी बनवलेले लाडू तुम्हाला आवडलेत का. पाहू शकता अशा पद्धतीने माझे सगळे लाडू तयार झालेत आणि पाव किलो पिठामध्ये साधारण 15 ते 16 असे लाडू झालेले आहेत हे, आणि एक लाडू 35 ते 40 ग्रॅमचा इतका झालेला आहे. पाऊण किलो हे लाडू झाले होते माझे तयार. तर बघू शकता अगदी तुम्हाला प्रसादाला जे लाडू असतात ते लाडू आठवतील हे पाहिल्यानंतर. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you. तुम्हाला टेक्स्चर दाखवते लाडूचं एका फोडून कसं झालं ते आतमध्ये बघू शकता.